समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. मधुमक्षिका पालनातून शाश्वत शेती व उत्पन्न वाढीस चालना. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची मधुमक्षिका पालन प्रात्यक्षिक युनिटला भेट. नंदुरबार जिल्ह्यात शाश्वत शेती, उत्पन्न वाढ आणि पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या मधुमक्षिका पालन प्रात्यक्षिक युनिटला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. डॉक्टर हेडगेवार सेवा समिती संचलित कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांच्या माध्यमातून मोजे मालीपाडा, तालुका नवापूर येथे राबवण्यात आलेल्या रब्बी हंगामातील अजवाईन पिकावर आधारित मधुमक्षिका पालन प्रात्यक्षिकाचे त्यांनी सखोल निरीक्षण केले. यावेळी गुजरातमधील सोलदरा येथील प्रगत मधपालक सौ अस्मिताबेन पटेल यांनी 6000 मधपेट्यामधून वार्षिक सुमारे 150 टन मध उत्पादन केले. तसेच अहिल्यानगर येथील राजू कानवडे यांनी नंदुरबार जिल्ह्यात सुरू असलेल्या मधुमक्षिका पालन उपक्रमाची माहिती दिली. सध्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतात 200हून अधिक मधमाशी पेट्या ठेवण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर मिताली सेठी यांनी मधुमक्षिका पालनाच्या फ्लोरा कॅलेंडर, विविध पिकांच्या परागीभवनासाठी मधपेट्यांच्या भाडेतत्वावरील वापर, जिल्ह्यात स्थानिक मधपालकांची संख्या वाढवणे आणि नंदुरबार शुद्ध मध अशी स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी जिल्हास्तरीय आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या. प्रात्यक्षिकादरम्यान त्यांनी स्वतः मधपेटी हाताळणी व हस्तचालित यंत्राद्वारे मध काढणी करत प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. कृषी विज्ञान केंद्र व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शेतकरी शास्त्रीय सुसंवादात मधुमक्षिका पालन हे केवळ मध उत्पादनापुरते मर्यादित नसून परागीभवनामुळे पिकांचे उत्पादन, गुणवत्ता व उत्पन्न वाढविणारे प्रभावी साधन असल्यावर भर देण्यात आला. मध, मेण, रॉयल जेली, परागकण यांच्यासारख्या उत्पादकांना बाजारात मोठी मागणी असल्याने हा उद्योग ग्रामीण भागात रोजगार निर्मितीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या उपक्रमामुळे नंदुरबार जिल्ह्यात शाश्वत शेती व मधुमक्षिका पालनाला नवीन दिशा मिळेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.